चव्वेचाळीस अधिकाऱ्यांवर टांगती तलवार, बनावट दस्त नोंदणीचा अहवाल आल्यानंतर कारवाई, महसूल मंत्र्याचे उत्तर. बनावट अकृषिक परवानगी आणि गुंठेवारी प्रमाणपत्र जोडून खरेदी खतांची नोंदणी केल्या प्रकरणात चव्वेचाळीस दुय्यम निबंधक आणि लिपिक दोषी आढळले होते. या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्यात आले असले तरी त्यांच्यावरील कारवाईची टांगती तलवार कायम असल्याचे विधिमंडळात महसूल मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरातून समोर आले. पुणे, पिंपरी चिंचवड आणि पीएमआरडीए कडून या संदर्भातील तपासणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधितांवर पुढील कारवाई करणार असल्याचेही मंत्र्यांनी यावेळी सांगितले. विधिमंडळ अधिवेशनात बनावट दस्त नोंदणीबाबत लोकप्रतिनिधींनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नावर उत्तर देताना महसूल मंत्री विखे पाटील यांनी ही माहिती दिली. औंध येथील दुय्यम निबंधक कार्यालयात एकोणीस बनावट अकृषिक परवानगी जोडून दस्तनोंदणी झाली हे खरे आहे. तपासणी अंती राज्यात दहा हजार बनावट खरेदी खतांची नोंदणी केल्याप्रकरणी चव्वेचाळीस दुय्यम निबंधक आणि लिपिक दोषी आढळले. संबंधितांवर निलंबन, बदली अशा प्रकारची कारवाई करण्यात आली. तथापि काही दिवसात अनेक अधिकाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्यात आले. अशा प्रकरणात नोंदणी केलेल्या ज्या दस्तासोबत अकृषिक परवाना आणि भोगवटापत्र जोडले आहे त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पीएमआरडीए आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आले आहे. त्यांच्याकडून पडताळणी अहवाल प्राप्त होताच योग्य ती कारवाई करण्यात येईल. दरम्यान दस्तावेजातील संबंधित पक्षकारांवर नोंदणी अधिनियमातील तरतुदीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये सहदुय्यम निबंधक हवेली क्रमांक तीन, अकरा, तेरा, एकोणीस, एकवीस आणि चोवीस या कार्यालयात नोंदणी झालेल्या अडतीस दस्तांमध्ये वीस गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत, असेही विखे पाटील यांनी सांगितले.